सध्या थंडीचा कडाका लक्षणीयरित्या कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. डिसेंबर महिन्याची सुरुवात थंडीचा आणखी जोर धरणं अपेक्षित होतं, तिथं अचानक ही थंडी दांडी मारताना दिसत आहे. या हवामान बदलाने सर्वांची चिंता वाढली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळामुळे ही प्रणाली पूर्णपणे बदलली असून हिवाळ्याच्या दिवसांमध्ये राज्यावर पावसाचे ढग घोंगावताना दिसत आहे. पुढील चोवीस तासांमध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये हवामानाची स्थिती स्थिर राहणार. कोकण किनारपट्टी क्षेत्रावर दमट हवामानाचं वाढ होणार असून येथील काही भागांवर पावसाळी ढगांचं सावट पाहायला मिळणार आहे. या दरम्यानच्या काळात बंगालच्या उपसागरावरून वाहणारे हे वारे अरबी समुद्राच्या दिशेने जाताना त्यांची तीव्रता आणखी कमी होऊन त्यानंतरच राज्यातील हवामानात सुधारणा अपेक्षित असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या आठ दिवसांपासून वातावरणात बदल झालेला आहे. सकाळ संध्याकाळ थंडी तर दिवसभर ऊन असे पोषक वातावरण असताना आता दिवसभर ढगाळ वातावरण आणि सकाळ संध्याकाळ थंडीचा जोर वाढला आहे. त्यामुळे गहू, हरभरा, कांदा या पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढणार. तूर, कापूस, हरभरासह भाजीपाला यावर अळीसून संरक्षण करण्यात शेतकऱ्यांच्या खर्चांमध्ये वाढ होणार आहे. एकीकडे उत्पादन घट होत असताना वाढत असलेला खर्च ही चिंतेची बाब आहे. Nitin Durbule, the Sting Operation News, Paratwada.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.